सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा नव्या इव्हेंटला, सण उत्सवाच्या दिवसाला सुरुवात झालेली आहे. येत्या 2 तारखेला ऑक्टोबरला दसरा आहे आणि त्याच दिवशी महात्मा गांधी यांची जयंती सुद्धा आहे आणि त्याच दिवशी आपण महात्मा गांधी जयंतीचं औचित्य साधून गावखेड्यामध्ये ग्रामसभेद्वारे संपूर्ण ग्राम स्वच्छता अभियान आपण राबवत असतो. आणि मग हे अभियान राबवत असताना गाव पातळीवर जरी आपल्याला ते अभियान राबवता नाही आलं तरी आपण स्वतःपुरतं ते अभियान राबवण्याचा संकल्प करायला काही हरकत नसावी. वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून आपण आपल्या डोक्यातील घाण या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून काढायला हरकत नसावी असं आमचं मत आहे. तुमचं काही वेगळं मत असेल तर तो कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवू शकता. लग्न अक्षदाच्या कार्यपद्धतीमध्ये आपण काही बदल संभवत आहोत. 2 ऑक्टोबरपासून, दसऱ्याच्या दिवसापासून पुन्हा एकदा आपण नव्याने मराठा लग्न अक्षदाच्या या कार्यपद्धतीला सुरुवात करत आहोत. याची नेमकी कार्यपद्धती काय असणार आहे, कशी असणार आहे, त्याबाबतचे व्हिडिओ आपण प्रसिद्ध केलेले आहेत. तरी पुन्हा एकदा या माध्यमातून निवेदन देण्याचा हा एक प्रयत्न आहे की मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही किंवा मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही. कुठल्याच गोष्टीसाठी आम्ही कुणालाही पैशाची मागणी करत नाही, हे पहिल्यांदा तुम्ही ध्यानात घेतलं पाहिजे. लग्न जुळवणे हे कुठल्याही बुवा महाराजाच्या किंवा व्रतवैकल्याच्या हातात नसतं किंवा विवाह संस्थेकडे पैसे भरले म्हणजे आपलं लग्न जुळतं असं कुठे होत नसतं. किंवा दलाल, गरीब घरच्या मुली, अनाथाश्रमातील मुली, कमी शिकलेल्या मुली ही सगळी फसवणुकीची माध्यमं आहेत. या गोष्टीपासून आपण पहिल्यांदा सावध असलं पाहिजे, हे आम्ही वारंवार सांगत असतो आणि आताही तेच आम्ही सांगत आहोत. दुसरीकडे लग्न जुळवण्यासाठी काही उपाय असू शकतात का, तर त्याच्यासाठी 100% हमखास लग्न जुळणारे उपाय आहेत. मात्र ते कुणाचीही एकट्याची जबाबदारी नसते. आपण सगळ्यांनी मिळून सामूहिकरित्या ते प्रयत्न करणं आवश्यक असतं, हे असं आम्हाला वाटतं. त्यासाठी आपल्या सगळ्यांचं योगदान हे महत्त्वाचं असतं. मग जिथे कुठे पैशाची मागणी होत असेल तर तिथे फसवणुकीची दाट शक्यता असते. मात्र या उपरही कुणी जर आपल्या मेहनतीचा 5-50 रुपये, 100 रुपये मोबदला मागत असेल तर त्याला फसवणूक म्हणता येणार नाही. मात्र 2000 द्या, 5000 द्या, त्या बदल्यात 100 बायोडाटा देतो, 200 बायोडाटा देतो किंवा आमच्याकडे अशी अशी नोंदणी करा, आमच्या नोंदणीची ही एवढी एवढी फी आहे, तर ती कदाचित फसवणुकीची दालनं असू शकतात असा आमचा अनुभव आहे. तुमचा कदाचित त्याच्यापेक्षा वेगळा असू शकतो. तर असो, लग्न जुळवण्यासाठीचे उपाय सांगत असताना आज कुठेतरी सोशल मीडिया चालत असताना एका महिलेचा एक व्हिडिओ दिसला की त्याच्यामध्ये 100% लग्न जुळवणारा हमखास उपाय, हा उपाय केल्याने तुमचं लग्न नक्कीच जुळणार असा उपाय त्या माय माऊलीने सांगितला. आणि मग सहज गंमत म्हणून त्या व्हिडिओला स्क्रोल करण्याचा प्रयत्न केला असता त्याला जवळपास 2 लाखाच्या वर व्ह्यू होत्या, 1200च्या पेक्षा अधिक कॉमेंट्स होत्या आणि त्या कॉमेंट्स वाचल्या तर त्या सगळ्या सकारात्मक होत्या. म्हणजे याचा अर्थ कुठेतरी ती महिला जी काही त्या व्हिडिओच्या माध्यमातून तिने जो काही उपाय सांगितलेला आहे तर तो उपाय कदाचित सकारात्मक असला पाहिजे किंवा कुठेतरी कुणाला तरी फायदेशीर असला पाहिजे. कारण तुम्ही आम्ही सगळेजण हे विज्ञान युगामध्ये जगत असताना लग्न ही तुमच्या कुटुंबापुरती, स्वतःपुरती किंवा एका घरापुरती मर्यादित असलेली गोष्ट नाही, तर ती सामाजिक अंगाने, पारंपरिक सहजीवनाच्या अंगाने लग्न ही सगळ्यांसाठी कंपल्सरी आहे, महत्त्वाचं आहे. ती एक अत्यावश्यक बाब म्हणून त्या लग्नाकडे पाहिलं जातं. मात्र लग्न जुळत नाहीत म्हणून माणूस कुठेतरी व्यक्ती हतबल होतो, निराश होतो आणि मग अशा स्थितीमध्ये जी काही लोक आमच्यासारखी कोणी उपाय सांगत असतात तर त्या उपायाकडे आपण कुठेतरी आकर्षित होत असतो आणि मग कदाचित त्याचाच तो परिणाम असावा. त्या मायमाऊलीने जे काही उपाय सांगितले ते तुम्हाला किती पटतात ते तुमचं तुम्ही ठरवा. मात्र आम्ही सत्य असत्याशी केले मनग्वाही, मानियेले नाही बहुमता, हे जगद्गुरु तुकाराम महाराजांनी जो काही वैज्ञानिक दृष्टिकोन सांगितलेला आहे तर त्या वैज्ञानिक दृष्टिकोनावर, विचारावर चालणारे आम्ही लोक आहोत. ज्याला कुणावर किती भरोसा ठेवायचा, काय करायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र त्या मायमाऊलीने जे काही उपाय सांगितले की तुमचे लग्न जुळण्यासाठी 100% खात्रीशीर उपाय म्हणजे शनिवारी अमक्या अमक्या ठिकाणी कापूर आणि लवंग जाळा. मग असे कापूर आणि लवंगा जाळल्यानं जर लग्न जुळले असते तर त्या माऊलीच्या घरी लोकांच्या रांगा लागल्या असत्या लग्न जुळवण्यासाठी. मात्र त्याच्यामध्ये कॉमेंट आम्ही वाचल्या तर त्याच्यात एकानेही असं धाडस केलं नाही की ताईसाहेब तुमचा पत्ता द्या, आम्ही तुमच्याकडे येतो आणि तुमच्याच मार्गदर्शनाखाली आपण ते उपाय करू आणि किती दिवसात ते लग्न जुळेल ते तरी सांगा. कोणीतरी लग्न जुळत नाहीत म्हणून माणूस कुठेतरी नैराश्याने ग्रस्त होतो आणि मग ती व्यक्ती कुठेतरी हतबल ठरते आणि मग हतबल ठरत असताना नातेवाईकाकडून, समाजाकडून लग्न जुळत नाहीत म्हणून त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो, मग कुठेतरी दडपण येतं आणि मग वेगवेगळ्या आपण अशा अघोरी उपायांकडे वळत असतो. बऱ्याचदा अशा गोष्टी आहेत की लग्न जुळत असताना जी काही चांगल्या घरची मुलं आहेत, बऱ्या घरची मुले आहेत, सरकारी नोकरीवाले आहेत, तर त्यांचे नखरे कमी झालेले नाहीत, त्यांच्यातला हुंडा बंद झालेला नाही. मात्र दुसरीकडे तुमच्या आमच्यासारखी जी काही गरीब लोक आहेत, सामान्य कुटुंबातील आहेत, मध्यमवर्गीय कुटुंबातील आहेत, तर अशा कुटुंबामध्ये लग्न जुळण्यासाठी अडचणी येत आहेत. मग त्याच्या मागे वेगवेगळी कारणं आहेत आणि मग अशा स्थितीमध्ये लग्न जुळत नाहीत म्हणून आपण कुठेतरी अंधश्रद्धा वा ज्योतिष विकणाऱ्याच्या पाठीमागे लागतो आणि मग कोणी अनाथाश्रमाच्या नावाने तुमची फसवणूक करते, कोणी गरीब घरच्या मुलीच्या नावाने तुमची फसवणूक करते. आणि काल परवा आमच्या रिसोडमध्ये सुद्धा एक अशी घटना घडलेली आहे की लग्नाच्या दिवशीच नवरी मुलगी ही गायब झाली. सगळ्या पेपरला त्या बातम्या आलेल्या आहेत, कदाचित तुमच्याही वाचनात आल्या असतील. मग कोणी सांगते लोंगा जाळा, कोणी सांगतं कापूर जाळा, कोणी सांगतं झाडाला प्रदक्षिणा घाला. आणि मग यानं जर लग्न होत असतील तर मग अशा लोकांच्या दारासमोर रांगा लागल्या असत्या. मात्र आमचं दुर्दैव हे आहे की तुम्ही आम्ही विज्ञान युगामध्ये जगत असताना, वागत असताना त्या व्हिडिओला 2 लाखापेक्षा जास्त लोक व्ह्यू करतात आणि 1200 पेक्षा अधिक कॉमेंट्स करतात. ही समाजामधल्या मानसिकतेची कुठेतरी विसंगती आहे, कुठेतरी समाज हा कुठेतरी गुलामीच्या आहारी गेलेला आहे, हे यातून सिद्ध होतं. फेसबुक आपण ज्यावेळेस चालतो किंवा सोशल मीडिया आपण एखाद्या वेळेस चालतो तर एखाद्या म्हातारा म्हातारीचा फोटो असतो त्याच्यावर, की एखाद्या गरजेच्या कामाच्या गोष्टीचा फोटो असतो, मात्र त्याच्याकडे कोणी डुकूनही पाहत नाही. मात्र एखादी फटाकडी कुठेतरी फेसबुकला एक पोस्ट टाकते, मी आज साडी नेसली आणि मी कशी दिसते, साडीच्या लुकमध्ये कशी दिसते, हा प्रश्न ती त्या फोटोच्या माध्यमातून विचारते. तर त्याच्या खाली 4000, 10,000, 15,000 अशा कॉमेंट्स येतात, वेगवेगळ्या विचित्र कॉमेंट्स असतात त्या. आणि मग लोक एवढी रिकामटेकडी झाली आहेत का की ती साडी नेसणारी महिला मी म्हणते की साडीमध्ये कशी दिसते, म्हणजे याच्या आधी ती बिगर साडीची फिरत होती काय, असा प्रश्न आमच्या डोक्यामध्ये येत नाही. मात्र असं ही जी काही लोकांची मानसिकता झालेली आहे तर ही थोडीशी विचित्र अंगाने जाते आहे. तर असो, तो आपला विषय नाही. मात्र लग्न जुळण्यासाठी आपण काही उपाय नव्याने करणार आहोत. येत्या दसऱ्याला आपण पुन्हा एकदा मराठा लग्न अक्षदाची नव्याने सुरुवात करणार आहोत. मग त्या माध्यमातून तोपर्यंत तुम्ही तुमची त्या प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा, त्याच्यावर तुमची नोंदणी करा, ओळखपत्र टाका, संपूर्ण माहिती व्यवस्थित भरा, त्याच्यासाठी कुठलीही फी लागत नाही, पैसे लागत नाही. आणि हे सगळं केल्याच्या नंतर तुम्हाला काही मुलींचे पडताळणी केलेले बायोडाटा आम्ही त्याच्यावर अपलोड करणार आहे. सगळे बायोडाटा आता आम्ही गायब केलेले आहेत, कारण प्रत्येकाला आम्ही मेसेज टाकणार आहे आणि त्या मेसेजच्या माध्यमातून काहींची लग्न जुळली असतील तर त्यांना विचारणा करणार आहे की तुमचं लग्न झालं का नाही झालं का. कारण बऱ्याचदा असं होतं की एखादा बायोडाटा आमच्याकडे नोंद होतो, मग त्या कुठेतरी त्या मुलीचं मुलाचं लग्न होतं, त्यांना मुलं बाळही होतात, मात्र तो बायोडाटा तसाच पडून असतो कुठेतरी. मग त्यांना रिक्वेस्ट जाते आणि रिक्वेस्ट दिल्याच्या नंतर मग ते सांगतात की आम्हाला मुलं बाळं झाली. तर हे असं कुठेतरी होऊ नये, कारण आम्हाला याच्यातून कुठलाही फसवणुकीचा धंदा करायचा नाही. आणि मग आपण सगळे मिळून लग्न जुळण्यासाठी काय करता येईल, चांगलं काय करता येईल, प्रयत्न कसे करता येईल याच्यावर आपण विचार करू. आमचे काही व्हॉट्सअपचे ग्रुप त्याच्यावर सापडतील, ते जॉईन करण्याचा प्रयत्न करा, त्याच्यावर आपण चर्चा करू. मात्र आपण कुठेतरी स्वतःला बदललं पाहिजे, कारण आपण दिवसेंदिवस अधिकाधिक परावलंबी बनत चाललो आहोत, दुसऱ्यावर डिपेंडंट बनत चाललो आहोत. तर ही सवय आपल्याला कुठेतरी मोडावी लागेल, सोडावी लागेल. आणि मग तुमच्या काही फीडबॅक असतील, कॉमेंट्स असतील तर ते आम्हाला नक्की कळवा. आणि या माध्यमातून आपण एक व्हिडिओच्या माध्यमातून दररोज एक परिचय सदर सुरू करणार आहोत. परिचय सदरासोबतच आपण आठवड्यातून एकदा दर रविवारी म्हणा किंवा शनिवारी म्हणा लाईव्ह येण्याचा प्रयत्न करू. त्याच्यानंतर आपण काही ग्रुप तयार करू, त्याच्यामध्ये फक्त ओळखीचेच लोक असतील आणि मग त्याच्यामध्ये तुमचीही जबाबदारी असणार आहे की तुम्हालाही कुठेतरी 4-5 लोक मेंबर म्हणून त्याच्यामध्ये ग्रुपचे जोडायचे आहेत, तुम्हाला ॲडमिन म्हणून ते काम पाहायचं आहे. आपणही आपल्या नातेवाईकाचे बायोडाटे त्याच्यावर टाकायचे आहेत आणि मग आपल्यात आपणच आपले लग्न जुळवण्यासाठी प्रयत्न करू की जेणेकरून फसवणूक होणार नाही. मग भलेही त्यातून लग्न जुळतील नाही जुळतील किंवा कदाचित उशीर लागेल, मात्र कुणाची फसवणूक होणार नाही एवढं मात्र आम्ही नक्की सांगतो. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.